तीर्थरूप स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांचे प्रथम पुण्यस्मरण व पुष्पांजली अर्पण कार्यक्रम शुक्रवार दिनांक 31/1/2025 रोजी सकाळी 10 वाजून 30 मिनिटांनी आयोजित केला आहे. तरी आपण उपस्थित राहावे ही विनंती. आपले नम्र दिलीप कलजेराव बाबर, शरद कलजेराव बाबर, अमोल अनिल भाऊ बाबर, संचालक, सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, आमदार सुहास अनिल भाऊ बाबर, समस्त बाबर परिवार. स्थळ: जीवन प्रबोधिनी शैक्षणिक संकुल, पवई टेक, मुक्काम पोस्ट गार्डी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. विनम्र अभिवादन. तुमचं असणं आमच्यासाठी सर्वस्व होतं. ते आमच्या आयुष्यातील सुंदर पर्व होतं. आता सर्व काही असल्याची जाणीव आहे, पण तुम्ही आमच्यात नाही हीच मोठी उणीव आहे. आमचे श्रद्धास्थान, मार्गदर्शक, आधारस्तंभ आदरणीय स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांना प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक, the Vita Merchants Cooperative Bank Limited विटाचे chairman Vinod Gulwani, vice chairman Uttam Chote, board of मॅनेजमेंटचे अध्यक्ष वैभव म्हेत्रे, संचालक मंडळ सदस्य, बोर्ड ऑफ मॅनेजमेंट आणि अधिकारी वर्ग व कर्मचारी वर्ग, the Vita Merchants Cooperative Bank Limited, Vita. Subscribe करा आणि पाहत रहा विटा Kranti News. विटातील या प्रसिद्ध संस्थेला बँको ब्लू रिबन पुरस्कार, लोणावळा येथील सहकार परिषद सोहळ्यात सन्मान. विटा येथील शिवप्रताप मल्टीस्टेटला आपल्या उत्कृष्ट कार्यासाठी आणि ग्राहकांना विश्वासार्ह दिलेल्या सर्वोत्तम सेवा व सुविधा याबद्दल बँको ब्लू रिबन 2025 पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. लोणावळा येथील दिमाखदार सहकार परिषद सोहळ्यात या पुरस्काराचे माजी सहकार आयुक्त चंद्रकांत दळवी यांच्या हस्ते वितरण करण्यात आले. शिवप्रताप मल्टीस्टेटच्या सर्व शाखांमध्ये कर्मचारी येणाऱ्या प्रत्येक ग्राहकांच्या वित्तीय गरजा समजावून घेऊन उत्तम सेवा देण्याचे कार्य करत आहेत. संस्थेने ग्राहकांना आर्थिक सुरक्षितता, डिजिटल बँकिंग आणि छोट्या व्यवसायांना कर्ज मिळवून देणे व ठेवीदारांच्या ठेवी सुरक्षित ठेवणे यासारख्या विविध उपक्रमांचा मोठ्या प्रमाणात विस्तार केला आहे. कार्यकारी संचालक विठ्ठलराव साळुंके संस्थेच्या भविष्यातील योजनांची माहिती देताना म्हणाले, आगामी काळात संस्था नवीन डिजिटल बँकिंग सेवामध्ये सुधारणा करणार असून ग्राहकांच्या सुलभतेसाठी अनेक ग्राहक सेवा केंद्र सुरू करण्यात येणार आहेत. आमचा मुख्य उद्दिष्ट ग्राहकांच्या आर्थिक सुरक्षिततेसाठी सर्वोत्तम डिजिटल सेवा देणे आहे. शिवप्रताप मल्टीस्टेट केवळ एक वित्तीय संस्था नाही, तर ती ग्राहकांच्या आर्थिक जीवनात एक विश्वासार्ह भागीदार बनली आहे. संस्था ग्राहकांना सर्वसमावेशक सेवा देण्यासाठी तत्पर आहे, ज्यामध्ये नवीन बचत खाती, डिजिटल बँकिंग, कर्ज सुविधा, विमा पॉलिसी, UPI, QR यासारख्या सुविधा उपलब्ध आहेत.
आपली संस्था केवळ बँकिंग सेवा पुरवत नाही, तर आम्ही समाजातील प्रत्येक घटकासाठी आर्थिक साक्षरता आणि आर्थिक सक्षमतेला प्रोत्साहन देत असल्याचे व हा सन्मान संस्थेचे संस्थापक स्वर्गीय प्रताप शेठदादा साळुंके यांच्या आशीर्वादाने, सर्व संचालक मंडळ व कर्मचाऱ्यांच्या कठोर परिश्रमाचा, ग्राहकांच्या विश्वासाचा आणि संस्थेच्या विकासाचा ठसा आहे. आम्ही आपल्या विश्वासावर उभे राहून या यशाचा आनंद साजरा करत असल्याचे चेअरमन माननीय शेखर साळुंके यांनी सांगून सर्व सभासद, कर्मचारी आणि ग्राहक यांच्याबद्दल आभार मानले व्यक्त केले आहेत. यावेळी संस्थेचे व्हाईस चेअरमन माननीय हनुमंतराव सपकाळ, सौ नंदा सपकाळ, गणेश बाबर, विशाल चव्हाण, नितीन गोतपागर, महाराष्ट्रातील विविध संस्थांचे पदाधिकारी व अधिकारी उपस्थित होते. बातमी संकलन गजानन गायकवाड, Kranti News, vita.